नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी तेरा जुलै भागामध्ये चारू म्हणते, कांता काका निशी निघाल्यानंतर तुम्ही तिला खाऊ दिला, आता मी पण निघाल्यानंतर मला देताल ना? जशी निशी तुमची भाची आहे तसं मला पण भाची मानताल ना? पण कांता मात्र काहीच बोलत नाही. ती जाते आणि हात जोडून म्हणते, शिनू मला माफ कर. शिनू, आपण बालपणीच्या मैत्रीमध्ये किती रमलो होतो ना. मला आता ती निखळ मैत्री हवी आहे. लाली आत्या, जे काही झालं ना ते आपण विसरून जाऊया आणि नव्याने सुरुवात करूया. जाता जाता माझी एक इच्छा आहे, शिनू आणि ओवीचं लग्न व्हावं. लाली शॉकून बघायला लागते, पण चारूचं नाटक की खरं हे काही तिला कळत नाही. चारू म्हणते, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे ते साहजिक आहे. लाली वाकडं तोंड करते. चारू म्हणते, मी जे जे काय बोलते ना त्यामधला एक एक शब्द खरा आहे. लाली आत्या, तुमचा तरी विश्वास आहे ना माझ्यावर? मी जे काय करते ना ते मनापासून करते. पण लाली मात्र रागाने तिला मुरका मारते. चारू म्हणते, मंजू आत्या, आणि रडायला लागते, पण तिचं कुणीच ऐकत नाही. निशी बेडरूममध्ये एकटीच बसलेली असते. निकी येते आणि म्हणते, हाय निशी, काय झालं गं, तू एवढी नाराज का? निशी स्माईल करत म्हणते, काहीच नाही. निकी तिला शॉपिंग बॅग देत म्हणते, हे माझ्याकडून, आता पार्टी आहे ना, तू घाला, तुला छान दिसेल. निशी म्हणते, साडी आहे का? सर आज मला साडी आणण्यासाठीच घेऊन जाणार होते. ती बघायला लागते. निकी म्हणते, एक एक मिनिट. बॅग घेत म्हणते, मी दाखवते. साडी काय तू नेहमीच नेसते, म्हणून हे जरा काहीतरी हटके. निशी तिला म्हणते, म्हणजे? आता निकी निशीचा हात पकडते आणि घेऊन जात म्हणते, इकडे ये. ती निशीला आरशासमोर उभी करते आणि म्हणते, डोळे बंद कर तू. निशी म्हणते, अगं पण. निकी म्हणते, अगं सरप्राईज आहे, डोळे तर बंद कर. निशी म्हणते, हो करते करते. आता निकी शॉपिंग बॅगमधून ड्रेस काढते आणि निशीच्या अंगावर पकडते. निशी डोळे उघडते आणि ड्रेस बघून मोठ्याने किंचाळते. निकी म्हणते, हा काय प्रकार आहे? हा ड्रेस मी तुझ्यासाठी स्पेशली शिवून घेतला होता. निशी ड्रेस फेकते. निकी म्हणते, तू असा ठेवून दिला? घालायचा नसेल तर नको घालू, पण तू असाच ठेवून दिलास. निशी म्हणते, सॉरी ग सॉरी, पण मी असे कपडे कधी घातले नाही आहे ना. मी स्वतःला आरशात बघून मला काही कळलंच नाही. हे खूप तोकडे कपडे, सॉरी, खरंच सॉरी. निकी म्हणते, आता सॉरी बोलून काय होणार आहे निशी, तुला चांगल्या गोष्टींची किंमतच नाही आहे. ती रागाने निघून जाते. निशी म्हणते, निकिता एकदा ऐकून तर घे माझं. पण ती काय ऐकत नाही आणि निघून जाते. निशी म्हणते, काय करू मी आता? आणि ड्रेस हातात घेते. चारू रडत असते. कांता म्हणतो, जे काय बोलायचं ना ते पटपट बोल, कामं आहेत मला.
चारू म्हणते, नाही ना बसत माझ्यावर विश्वास, मला माहीतच होतं. ए मंजू आत्या, तू तरी विश्वास ठेव. ती आता मंजूला लहानपणीचं सांगून इमोशनल करते, पण मंजू मात्र काही न बोलता मागे होते. चारू म्हणते, ठीक आहे, आता माझ्यासमोर एकच पर्याय, आणि निघून जाते. मंजू म्हणते, अहो ही पोरगी आता काय करणार आहे? लाली तर जाम हादरते. निकी तनतन करत बाहेर येते. डोळे पुसत म्हणते, निकिता नको तिकडे शानपान नको दाखवत जाऊ. ती आता नीरजला धडकते, तो पडायला लागतो आणि म्हणतो, काय लक्ष कुठं आहे तुझं? क्या किसी के प्यार में तो नाही? ती म्हणते, प्लीज यार नीरज, माझा अजिबात मूड नाही आहे, बाय. ती जायला लागते. नीरज हात पकडतो आणि म्हणतो, निकी तू एवढी अपसेट का? निकी डोळे पुसायला लागते. नीरज म्हणतो, तू रडतेस, काय झालं सांग ना मला. निकी म्हणते, नीरज आपण बालपणीचे मित्र ना, मी तुला खूप स्मार्ट समजत होते. अरे पण कसला पार्टनर शोधलास तू? नीरज म्हणतो, निशी माझी वाईफ आहे. निकी म्हणते, तेच ना, म्हणून तर मला आश्चर्य वाटतंय. अरे कॉलेजचा चॉकलेट बॉय होतास तू, आणि काय आहे, कुठली मुलगी शोधलीस तू? अरे मी तिच्यासाठी ड्रेस आणला आणि तिने बाजूला ठेवला, आता पार्टीसाठी असे ड्रेस नको का? नीरज म्हणतो, मी समजलो, पण त्या पहिले तू ड्रेस आणला ना त्याबद्दल thank you. ती एका छोट्या गावात वाढली, हे पार्टी, पार्टी कल्चर आणि छोटे कपडे हे तिला काही माहिती नाही. कदाचित त्यासाठी तिने तसं रिॲक्ट केलं असेल. आता निकी स्माईल करते. तो म्हणतो, एनिवे तिच्या वतीने मी सॉरी बोलतो. निकी म्हणते, नीरज खरंच निशी शॉर्ट ड्रेस घालत नाही? तो असून म्हणतो, नाही निकी. मग बॅडमिंटन साडी नेसून खेळते? तो म्हणतो, अगं तो बॅडमिंटनचा ड्रेस कोड आहे. निकी म्हणते, एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं, पार्टीचा पण एक ड्रेस कोड असतो ना, आणि निशीला माहीत नसेल तर तू सांगायला हवं. तू निशीच्या घरी गावात राहिला ना, तेव्हाच तुला कळायला पाहिजे होतं हे डिफरंट. निशी आणि तुझ्या लाईफस्टाईलमध्ये खूप फरक आहे. ती आता बरंच काही बोलते आणि म्हणते, नीरज तुझी चॉईस चुकली. हे सगळं निशी ऐकत असते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती ड्रेसकडे बघते. चारू मांगऱ्यात येते आणि ओवीचा हात पकडून म्हणते, चल ओवी. ओवी म्हणते, हे काय करतेस चारू? रघुनाथ म्हणतो, चारू तिचा हात सोड. उमा तर तिला ओढायलाच लागते. चारू म्हणते, दादा प्लीज, मी काय करते ना हे मला चांगलंच माहिती आहे, आणि ओवीला घेऊन जाते. घरी घेऊन येते. लाली म्हणते, चारू तू हिला इथे कशाला आणलं? चारू म्हणते, मी काय करते ना ते मला चांगलंच माहिती आहे आणि माझ्यासमोर आता एकच पर्याय राहिला आणि ओवीची खरी जागा ह्या घरात आहे. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, मी या दोघांच्या प्रेमाच्या आड येणार नाही.
ओवी, तुझं प्रेम आहे ना शिनूवर, तुम्ही दोघांनी खुशाल लग्न करा. लाली मात्र दात खाते, पण तिची काय बोलायची हिंमत होत नाही. शिनू म्हणतो, चारू रोज एक नवीन नाटक करायचा असं काही नियम आहे का तुझा? चारू म्हणते, मी हे सगळं नाटक करते असंच वाटणार तुला, कारण मी इथे आल्यापासनं तुला फक्त आणि फक्त त्रासच दिला. ओवी, तुझ्या मागे तर मी हात धुवून लागले होते. मला कळतच नव्हतं मी किती चुकीची वागते. तुम्ही जे देता ना तेच तुम्हाला परत मिळतं. रघुनाथ आणि उमा दारात उभं राहून ऐकत असतात. माफी मागायची माझी लायकी नाही आहे. ओवी, तू माझ्यासारखी नाही, तू मला नक्की माफ करशील. ती शिनू आणि ओवीला समोरासमोर उभी करते आणि मध्ये मंगळसूत्र पकडते. शिनू म्हणतो, मंगळसूत्र? ती हो, प्रेमाच्या नात्याला नाव देते हे मंगळसूत्र, प्रेमाचं पावित्र्य जपते हे मंगळसूत्र आणि यावर खरा अधिकार ओवीचा आहे. निशीच्या लग्नाला आले ना तेव्हा सोबत आणलं होतं, असा विश्वास होता देवा ब्राह्मणाच्या साक्षीने शिनू माझ्या गळ्यात घालेल आणि मी खोतांच्या घराचं माप ओलांडून ह्या घरची सून होईल. पण निदान तुमच्या प्रेमाला तरी यश मिळावं अशी माझी इच्छा आहे. शिनूच्या हातात देत म्हणते, शिनू हे मंगळसूत्र आत्ताच्या आत्ता ओवीच्या गळ्यात घाल. शिनू म्हणतो, चारू तुम्ही ते ऐक, शिनू हे मंगळसूत्र ओवीच्या गळ्यात घाल. आता ती एवढा गोंधळ करते. कांता म्हणतो, चारू हे काय चाललंय? तिच्या वेडेपणाला लाली जाम घाबरते. लाली बोलणार तेवढ्यात रघुनाथ म्हणतो, चारू थांब, थोडा धीर धर. हातेतेपणाने घेतलेला निर्णय नेहमी चुकीचा ठरतो. कुठलीच गोष्ट आयुष्यात घाईघाईने होऊ शकत नाही. लालीला रघुनाथचा खूप राग येतो. रघुनाथ म्हणतो, सुरुवातीला शिनूशी लग्न करण्यासाठी तू खूप टोकाची वागली, हट्ट धरून राहिली, तुला शिनूशीच लग्न करायचं. हे जसं तुझं चुकीचं होतं ना तसंच तडकाफडकी लावून देणं हे पण चुकीचं आहे. चारू म्हणते, नाही दादा, मला माझं प्रेम नाही मिळालं आणि त्याचं दुःख काय असतं ना हे मला आत्ता कळालं आणि हे ह्या दोघांच्या वाट्याला येऊ नये, त्यामुळे यांचं लग्न लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. ती पुन्हा शिनूचा हात पकडते आणि देत म्हणते, शिनू हे मंगळसूत्र आत्ताच्या आत्ता ओवीच्या गळ्यात घाल. आता लाली चारूला पकडते आणि शिनूला ढकलते आणि रघुनाथकडे बघत म्हणते, जसं मी माझ्या पोराबद्दल कुणाला बोलायचा अधिकार दिला नाही ना तसा मी तुला पण दिलेला नाही आहे. तुझी पायरी ओळखून वागा. ए मंजू, समजाव हिला, नाहीतर याचे परिणाम भयंकर असतील, याचा विचार पण कुणी केलेला नसेल. आता मात्र मंजू लालीकडं रागाने बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.